नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. कसे आहात सगळे? गुड मॉर्निंग सगळ्यांना. गुड मॉर्निंग. काय म्हणता?
Good morning. काय म्हणायचं मित्रांनो, माझा आठ पंधरा दिवस फोन स्विच ऑफ होता.
हम्म.
आता चार्जिंग लावलाय पंधरा दिवसातनं. कसं झालं ह्या आपल्या लोणच्यासाठी सगळं स्टॉप बंद केलं होतं मी, म्हणजे टोटल सगळी कामं बंद केली ती. घरी बसून होतो, बाय बायकोपाशी होतो. म्हणजे कसं झालं, बायकोपासून उठलोच नाही.
<laughs>
मग
माझ्यापाशी नव्हता तो, काय पण नका फालतूपणा.
म्हणजे उठलो नाही म्हणजे आंबच फोडत होतो मी मोबाईल निद्दर आंबच फोडत होतो.
हम्म.
अं, झालं आता हिच्यापाशी दिवस खूप घालवलं, हिला पण मी बोर झालो असेल, काहीतरी वज झालं असेल माझं की बाबा रोजच उठलं की सुटलं नवरा घरी या. कसं
असं नाही काय, मलाच विश्वास बसा की तुम्ही आठ दहा दिवस घरी होता.
आठ दहा दिवस कसं अं, पंधरा ते वीस दिवस घरी होतो जवळपास.
मग काय.
आंबा आणायचो जायचो फोडायचो, आंबा आणायचो जायचो फोडायचो. हिला काय वाटायचं मला कामातनं सवड मिळते का नाही, माझी कामं संपतात का नाही. पण माझी कामं पण संपतात आणि मी घरी पण झोपू शकतो.
हम्म.
आणि आज इतक्या दिवस मी काम केलं आणि मला बायकोनी पैसे किती दिलेत अहो आता मी इकडे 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 या.
<laughs> मी नाही दिलं.
मी बारामतीला निघालोय आणि बायकोनी शंभर रुपये दिल्यात मला, म्हणले असं द्या तुम्हाला खर्चाय होत्यात,
माझ्याकडे थोडीच हातात पैसे येतात, सगळे फोनवरती पैसे येतात.
तुझ्या अकाउंटला पैसे येतात. पण मला काय म्हणली, असू द्या तुम्ही लय दिवसातनं बारामतीला चाललाय तर हे तुम्हाला शंभर रुपये धरा खर्चायला.
<laughs> तुमचा फोन चालू नाही हो, म्हणून म्हणलं मी तुम्हाला.
होय असं आहे होय. दिलं तिने शंभर रुपये आणि भारी वाटलं. आज बायको कोण पंधरा ते वीस कसं झालं, मी कामावर नाही गेलो म्हणजे माझं सगळं स्टॉक बंद झालं, म्हणजे मला रुपया बाहेर नाही येणं नाही.
<laughs> हम्म.
माझा हप्ता बिप्ता आता हे ज्या पाया पडून हिला म्हणायला लागेल बाय मला पैसे दे पैसे दे.
<laughs> काय पण काय पण.
आता एक हप्ता आला ना माझा जवळ, जशी तारीख जवळ येईल तसं डोक्याला टेन्शन येतं. हा एखादा हप्ता असतो पाच सहा हजार रुपये देणं असतं महिन्याला, ती काय लई ना चालता बोलता मी गोळा करेन. आणि बायकोकडे आहे ते की तसं, पण ती इन्व्हेस्टमेंट आहे तिची, तिचं काहीतरी मोर फ्युचर आहे तिचं, असंच काहीतरी नियोजन.
हम्म.
रात्री मस्तपैकी कुरिअर नेलं, आपलं कुरिअर पण गेलं. आज राहिलेलं पॅकिंग केलं म्हणलं मी स्टोर
हम्म. रात्री साठ पाठवली आणि राहिलेली पंचवीस फोन वगैरे करून.
फोन वगैरे करतील ते, आणि त्यातली काय पोस्टाने जातील, काय न्यायला आली तर जातील, नाही तर मग ती पोस्ट ऑफिसने टाकायची सोमवारी, कारण की शनिवारचं पोस्ट ऑफिस बंद असतं.
हम्म.
मग असू द्या, मस्तपैकी झालं एकदम छान असं सुंदर.
हम्म. धरा फोन.
आपलं आपलं लोणचं रेडी, महत्वाचं हे आहे.
हम्म.
आणि
आपलं लोणचं अजून एक पाचशे सहाशे किलो रेडी आहे.
रेडी, त्याच्यामुळे टेन्शन नाही. आता बघायचं आजचा नोंदीचा दिवस जाऊन द्यायचा जरा शांत.
महिना. पावसाचं वातावरण बघून मग परत आंबे आणायचे.
हां आता आंबे मागवायचे की आणखी आता वन टाईम सातशे आठशे किलो आंबे मागवायचं. एक दोन लेडीज लावायच्या, एक दोन दादा लावायचं आणि मस्तपैकी आपलं फोडून घ्यायचं. आणि मित्रांनो मी गोरा पडलो का हो, खरं सांगायचं <laughs> असं मला वाटतं उजेड पडलाय माझा थोडा.
तुमचाच उजेड आहे की सगळा हाय.
हा हा हे माझाच उजेड. कसं कसं झालं असं गालवर आलं तर म्हणजे खाऊन पिऊन रोज बकीच्या हातचं रोज सकाळ संध्याकाळ बाहेरचं वडापाव वगैरे सगळं बंद.
चहा प्यायचा दोन टाईम मस्तपैकी, दोन तीन टाईम खायचं, दणकून दणकून काम करायचं, दणकून आंबं फोडायचं, लोणचं खालीवर करायचं, सगळं एकदम एकदम जेमतेममध्ये मस्तमय पकीमध्ये आहे ना.
हम्म.
ठीक आहे. आणि लय दिवस झालं तुम्हाला काय सरप्राईज दिलं नाही. बा पंचवीस दिवस झालं सरप्राईज द्यायचं, सरप्राईज द्यायचं द्यायचं एक तुम्हाला सरप्राईज द्यायचं छानपैकी.
काय हो?
असं काय आज असतात काही गोष्टी.
बर, असू दे.
हां, तर तर असू द्या. तर
आज चालला कामा आहे ना?
कामा नाही चाललं, असं हुदडायला चाललं जरा.
हं?
बारामतीचं दर्शन झालं नाही हो.
रात्रीच गेलता की.
रात्री कुरिअरला गेलो, तुझ्याबरोबर गेलो, पुन्हा अश्विनीला हॉटेलला नेल.
हम्म. म्हणजे एकट्याला फिरायला आलं नाही व्हय तुम्हाला?
हा, एकट्याला असं मस्तपैकी मनसोक्त असं हुदड ह्या गलीतनं त्या गलीतनं असं तर सवय लागलेली असते एखाद्याला त्या गाड्यांची, सिटीची.
हुंदडायला आलं नाही.
बारामतीमध्ये जन्नत वेगळीच आहे थोडी, असं एकदम मस्त दादांनी लय भारी केले, फ्रेश गार्डन वगैरे, मग वाटतं फिरू थोडंफार आहे ना.
तुमचं कामच रोज बारामतीत असतं त्याच्यामुळे.
हां, मग थोडं आज सगळ्या मित्रांच्या वगैरे बारामतीत कसं आपले,
आणि बरेच जण बारामतीतले जे आहेत का नाही त्यांच्यासाठी लोणचं आपण बारामतीत अवेलेबल केले. पंधरा वीस दिवस झाले केले, पण ते व्हिडिओ सांगणं किंवा व्हिडिओ काढणं होत नव्हतं आम्हाला.
हां म्हणजे बारामतीतल्यांसाठी पण जर कोण असं पाहुणे राहावे तर त्यांच्यासाठी तिथं माझ्या मावस भावाचं दुकान आहे, डी के पॉवर स्टूल. तिथं आपण लोणचं रोज दहा किलो ठेवतो आणि रोज पाच सात आठ नऊ दहा किलो जातं. त्यांनी आतापर्यंत शंभर किलो लोणचं विकत आणलं आहे माझ्या भावाने. कसं त्याच्यापाशी ठेवलं की कस्टमर जातं लोणचं.
तिथला ॲड्रेस आहे, तिथला ॲड्रेस आहे सिटीयन चौकात, नोबल मॉल शेजारी, सम्राटकडे जाणारा रस्ता, तिथंच डी के पॉवर टूल्स म्हणून मशिनरी रिपेअरिंगचं दुकान आहे.
हां, तर तिथं आहे आपलं लोणचं अवेलेबल.
बरेच जण ओळखत बी असतील दत्ता खंदारे म्हणून.
हां, दत्ता खंदारे. तर आज हां,
तिथं असतं आपलं लोणचं. आणि भिगवणला पण कुठं
एन जे लस्सी ज्योती मिसळच्या शेजारी नवीन झाले, माझी बहीणच आहे, तिच्या शॉपमध्ये आपण तिथं पण ठेवलेलं आहे.
शॉप
म्हणजे पुणे सोलापूर रोडला जे लोक जातात त्यांच्यासाठी पावशेर, अर्धा किलो, एक किलो.
लोणचं
आता पावशेर संपलं, एक किलो आणि अर्धा किलो शिल्लक आहेत पॅकेट.
हम्म.
तर असू द्या.
घेऊन जातात मग ते भिगवण मधली कोणी असतील, राशीन मधली, ही म्हणजे जाणारी येणार तिथली आसपासची घेऊन जातात तिथनं.
हां. हम्म. हम्म. चला मस्तपैकी आता फ्रेश झालो मस्तपैकी आज. आज जरा मस्तपैकी हां बाहेर म्हणजे एक पाऊस येत होता आणि त्यात काय झालं आमचं चिवडलं आणि अनोडं मामाच्या गावाला सुट्टीला गेले तिकडे, काय मला काय करमाना.
व्हिडिओला सुरुवात केली. बाहेर वातावरण पण छान झाले. पहाटेपासून पाऊस येत होता, आत्ताच पाऊस उघडलाय. पोरी गेलेल्या परवा दिवशी पोरी गेल्या तर पण व्हिडिओ पण काढायला झालं नाही.
काय व्हायचं, कामाचा राडा, ते इतकं काम काम काम, अं, काम दावायचं.
त्यांना पण लय काम पडायचं मग त्याला
आम्हाला पण काम दावं वाटत होतं, पण काय असतं खूप काम, इतकं काम ना त्या लोणच्याचं की अशक्य, सांगू शकत नाही.
फोनच हँग होत होता, फोन यायचे मग ते फोन बंद क करून पण जमत नव्हतं आणि फोन आवाजच येत नव्हता माझ्या व्हिडिओचा.
हां
मी व्हिडिओ काढला तरी मग वाटायचं नाही काढलेला बरं आपला, गुतायचा फोनच गुतायचा.
हां बरं, हां गोतायचा फोन तर असू दे. चला तर मग आज जरा बारामतीत जरा दर्शन घेऊन फिरून वगैरे खूप दिवसातून येतो छानपैकी मस्तपैकी.
अश्विनीने शंभर रुपये दिल्यात, त्याचा मस्तपैकी आईस्क्रीम खाऊ वगैरे खातो हाय ना.
<laughs>
आ काय खाऊ त्याचं शंभर रुपयाचं?
काय बी कर, मला काय सांगताय?
हो मित्रांनो, ती म्हणते काय बी करा.
<laughs> काय शंभर काय कमी नाही तर शंभर पडलं हे इथं.
बरं बरं ठीक असू दे.
काय नाही, चला तर आता स्वयंपाक करायचा आहे. आधी सगळं बाहेरचं वगैरे काम आवरून घेतलं. आता हे निघाले, आता एकटीसाठी काय करू विचार करते.
बरं कर काय पण कर, मी येईन,
मग आता छानपैकी मसाले भात करणार आहे मस्त.
मी पण येतो दुपारनं जेवायला.
येणार का? मग सांडग्याची भाजी करू का?
जमून कर छानपैकी कर. आमच्या सांडगं पण विकायला आहेत बरं का, कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर द्या, सांडगं पण तुम्हाला मिळतील. बाय. ह्या गोष्टी कसा व्हिडिओ वाटला नक्की सांगा. बाय.